भारतीय जनता पार्टी पुसद जिल्ह्याचे जिल्हा अधिवेशन दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजतापासून अग्रवाल मंगल कार्यालय येथे सुरू होत आहे. या अधिवेशनासाठी प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री हंसराज भैया अहिर हे राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आहेत आणि श्री उपेंद्रजी कोठेकर हे भारतीय जनता पार्टी संघटन मंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे विदर्भ प्रदेशाचे ते प्रमुख उपस्थित राहणार आहेत. सर्व आमदार, माजी आमदार, सर्व खासदार, जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांच्यासह सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका अध्यक्ष, तालुका पदाधिकारी, तालुका कार्यकारिणी, सर्व मंडल प्रकोष्ठ आणि सेलचे सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बूथ प्रमुख हे सर्वजण या मेळाव्याला हजर राहणार आहेत. या मेळाव्याची उपस्थित राहणाऱ्याची संख्या जवळपास बाराशे ते पंधराशे राहणार आहे. तरी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना की आपण जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहून भारतीय जनता पार्टीला सहकार्य करावे. धन्यवाद.